ज्ञानस्वरूपं निजबोधरूपं योगींद्रमीड्यं भवरोगवैद्यं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि. हरी. आपण ध्यानयोग प्रक्रिया पाहतो आहोत. म्हणजे मला सकाळी सकाळीच आम्ही ज्यांच्याकडून दीक्षा घेतली त्या आमच्या सद्गुरूंची एक आठवण झाली. आम्ही आळंदीला नृसिंह सरस्वती महाराजांचे एक छान फार शांत मंदिर आहे. तिथे स्वामी माधवनाथांना एकदा समाधी लागली, ते तीन तास ते उतरलेच नाही त्यांची. तर त्या मंदिरात त्यांचं प्रवचन चाललेलं होतं आणि प्रवचनानंतर कोणी कोणी प्रश्न विचारतात. तसं त्यांना कोणी प्रश्न विचारला की आम्ही नाम घेतो, मग आमचं काम होईल का? काम होईल का म्हणजे जीवशिवाचा संयोग याच्यात जे सांगितलेलं आहे ते होईल का? तर ते म्हणाले नामस्मरणाची मदत होईल, पण नामस्मरणाने तुमचं काम होणार नाही. मी स्पष्टच सांगतो म्हणाले, नामस्मरणाने तुमचं काम होणार नाही. माऊलींनी पण सांगितलं, हरिपाठात सांगितलं आहे, पण नामस्मरण करता करता असं काहीतरी होतं की ज्यामुळे मनुष्य ध्यानात जातो. यासाठी नामस्मरण करायचं. पण स्वतंत्रपणे मी फक्त नामस्मरणच करीन, इतकी माळ इतक्या माळा करीन, मग माझा हा जीव शिवाचा संयोग होईल असं म्हटलं तर ते चुकीचं आहे. तुम्ही अशा प्रकारे नाम घ्या की नामातून तुम्ही हळूच ध्यानात उतरा, आपोआपच उतरतो माणूस. म्हणजे पण एवढा पेशन्स नसतो, त्यामुळे लोकांना असं समाधान वाटतं की मी इतक्या माळा केल्या, इतका जप केला मी, आणि मग वाटतं नंतर की काय त्याचा उपयोग झाला. कारण जप आणि माळा ह्या मोजण्यासाठी नसतात. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरुनी श्रीहरी जपे सदा. मौन ही जपमाळ आहे खरं. तर त्यामुळे ध्यानाचा अभ्यास म्हणजे मौनाचा अभ्यास. समजा आपल्या इथे काय वेळा लोक मौन करायला येतात, म्हणजे ते मौन वेगळं आहे, पण खरं मौन जे आहे ते मौन पण उपयोगाचं आहे, कारण ते खऱ्या मौनाकडे आपल्याला लवकर घेऊन जातं. म्हणून खरं मौन काय आहे तर आपण ज्याला चित्त म्हणतो, इंग्रजीत ज्याला सरफेस कॉन्शियसनेस असं नाव आहे, त्याच्यावर खूप लाटासारख्या येत असतात, उमटत असतात. आता आपण बसलेलो आहे, समजा ज्ञानेश्वरी म्हणतोय, नाश्त्याला काय करायचं आहे, करतात की नाही, असं <laughs> डोक्यामध्ये कोणाच्या विचार चाललेला असेल. कोणाच्या मनात असेल की आता उद्या पुण्याला जायचं आणि काय काय पुढे ठेवलेलं आहे. तर ध्यानाला जे जरी आपण बसलो तरी मनात सारखे विचार उमटत असतात. तुमच्या मनात विचार उमटतात की बाळ काय करत असेल. तर हेच नैसर्गिक प्रवृत्ती आहे मनाची. मन स्वभावतः चंचल आहे. म्हणून त्या सहाव्या अध्यायात म्हटलेलं आहे की चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरिव सुदुष्करम. वारा मुठीत धरण्यासारखं आहे मन, मनावरण म्हणजे. असंशयम महाबाहो मनोदुर्निग्रहम चलम. खरंच आहे, देव म्हणतात की खरंच आहे बाबा की मन सावरायला आवरायला खूप कठीण आहे, पण अभ्यासेन तू कौंतेय वैराग्येण च गृह्यते. कशाने मन आवरलं जातं? रोज नेहमी अभ्यास करण्याने. मी एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये अनुग्रह घेतला आणि तेव्हापासून खूप मोठा आजारपण असेल तरच ध्यान चुकलं असेल, नाहीतर रोज सकाळी ध्यान झाल्यापासून दिवसाची काही सुरुवात होत नाही. असं आम्हाला आमच्या गुरुजींनी शिकवलं, असं करायला पाहिजे असं गुरुजींनी शिकवलं. पण असं केल्याने काय होतं तर खरोखरच आपल्या चित्तवृत्ती हळूहळू शांत होत जातात. पहिल्यांदा तुम्ही मन आवरायला गेलात की तुम्ही स्वतःच्या मनाला सांगितलं की आता काय गडबड करायची नाही, शांत बस. तर ते लहान मुलासारखं असतं, त्याला तुम्ही कोपऱ्यात बसून ठेवलं तर ते आणखी दंगा करायला लागेल. तसं ते असंशय महाबाहो मनोदुर्निग्रहम चलम, ते तसंच आहे मन. पण अभ्यासेन तू कौंतेय, अभ्यास करा, रोज अभ्यास करा, रोज ध्यानाला बसा. असं केल्याने आणि अभ्यासेन तू कौंतेय वैराग्येण च गृह्यते. वैराग्येण च म्हणजे काय, संसार सोडून जायचं का? तर तसं नाही आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी पुढे आपल्याला सांगून ठेवलेलं आहे की संसार त्यागून न करिता, कर्माची रेखा नोलांडिता, आत्मसुख स्वभावता सहज आहे. संसार सोडायला लागतो का? नाही सोडायला लागत. तुम्ही जे काम श्रद्धेने, प्रेमाने, प्रतिज्ञापूर्वक स्वीकारलेलं असतं, सोडायला पाहिजे का? नाही सोडायला पाहिजे. तरीही हे करता येतं, फक्त आपण नेटाने करत नाही. वैराग्य म्हणजे काय की त्या वेळेपुरतं तरी या सगळ्या गोष्टींमधून मन काढून घेऊन तो मनाचा जो पृष्ठभाग आहे तो एकदम शांत तरंगरहित झाला पाहिजे, याला ध्यान म्हणतात. ध्यान म्हणजे काय तर आपलं मन अगदी तरंगरहित शांत एखाद्या मोठ्या सरोवराच्या पृष्ठभागासारखं असं होणं, याला ध्यान म्हणतात. आणि त्याला या सगळ्या गोष्टींची उपयोग चा उपयोग होतो, आपण आता ज्या पाहतो आहोत त्याचा.
आपण पाहिलं की जीव शिवाचा संयोग अभ्यासावा राजयोग. राजयोग म्हणजे तुमच्या आमच्या आज आज जो देव आहे आणि सगळ्या जगात जो देव आहे, आत जी चेतना आहे आणि सगळ्या जगाची चेतना आहे, त्यांचं मिलन होणं. कुठे होतं? इथे होतं. त्याच्यासाठी काय करायला लागतं? एकांतीचे पावन स्थान. आपण पाहिलं की सुरुवातीला नाम, मंत्र, गुरूंची आठवण हे सगळं करावं, म्हणजे आपोआपच आपला जो अहंकार असतो, जो सगळा खेळ विचारांचा खेळत असतो, तर तो शांत होतो. मिटावे लोचन स्थिर सुखासन. समजा माझे गुडघे दुखतात, मग मला काय मांडी घालून बसणं शक्य नाही आहे, तुम्हाला समजा बसणं शक्य नाही आहे, काही लोकांना खाली बसणं शक्य नाही आहे, मग अशांचं ध्यान होईल का? होणार नाही? होईल. कसं होतं तर मग त्याच्यासाठी ते स्थिर राहावे, त्यासाठी तुम्ही पाहिजे तर इथे खाली काहीतरी सपोर्ट म्हणतो आपण तसं थोडं उशी ठेवा, ज्यामुळे तुमचं आसन हलणार नाही, पायाला त्रास होणार नाही, अशा प्रकारे बसा. तुम्हाला अगदी काय पद्मासनातच बसायला पाहिजे असं नाही, मांडी घालूनच बसायला पाहिजे असं नाही, खुर्चीवर सुद्धा ध्यान करता येतं. पण यांचं जसं आता पूर्ण पाय टेकलेले आहेत तसं, किंवा मी थोडी उशी घेऊन पण पूर्ण पाय टेकलेले आहेत, अशा स्थितीत म्हणजे ज्यावेळी खुर्चीवर बसतो आपण तर अशा स्थितीत बसायला पाहिजे. खुर्चीत बसूनही करता येतं, संपूर्ण आडवं झोपून सुद्धा ध्यान करता येतं. फक्त ती आपली झोपेची वेळ नसली पाहिजे, <laughs> नाहीतर ध्यानाच्या ऐवजी निद्रे नागविले. पण ज्यावेळी सजग आहे मन, अशा वेळी शांतपणे शवासनात पडून पण उत्तम ध्यान होऊ शकतं. तर खूप लवचिक आहेत या बाकीच्या गोष्टी. मुख्य गोष्ट जर काय असेल तर आपले पाठ, मान आणि मस्तक हे सरळ रेषेमध्ये असणं. कारण आपल्या शरीरातल्या ज्या सूक्ष्म प्राणनाड्या असतात तर त्या या विशिष्ट पोझिशनमध्ये स्थितीत आपण बसलो की तो प्रवाह प्राणांचा बरोबर मस्तकाच्या दिशेने वाहतो, नाही तर तो इथे घुसेल, नाही तर इथे घुसेल, इथे घुसेल. असं होऊ नये म्हणून पाठीचा कणा, मान आणि मस्तक सरळ रेषेत ठेवून बसावं. शक्य असल्यास हनुवटी किंचित वर उचलावी, म्हणजे नैसर्गिक आपलं जे हे असतं. भ्रूमध्य अवधान ठेवून या. तुम्ही जर तिसरी ओवी यातली पाहिली आहे तर त्याच्यात म्हटलेलं आहे की भ्रूमध्य अवधान ठेवून या. आपण बायका कुंकू लावतो, पुरुष गंध लावतात. का लावतात? तर या जागेची आपल्याला आठवण राहावी म्हणून, कारण ही आपल्या शरीरातली सर्वात महत्त्वाची जागा आहे. त्याला जाणीवेचं स्थान असं म्हणतात की मुख्य केंद्र काय आहे मनुष्याच्या जाणीवेचं, तर ते इथे आहे. त्याला कोणी आज्ञाचक्र असं पण नाव आहे.
असावे निवांत अंतर्मुख मन उल्हासे करून स्मरण जीवी. काय घाई गडबड नसावी, आता याच्यानंतर इथे जायचं आहे तिथे जायचं आहे असं गडबड नसावी. आणि अंतर्मुख मन होणं म्हणजे याला प्रत्याहार असं गीतेमध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे आता डोळ्यांना सांगायचं की बाहेर पाहायचं नाही, आपल्या हातांना सांगायचं की चळवळ करायची नाही, कानांना सांगायचं की आता बाहेरचं काही ऐकायचं नाही. असं सर्व इंद्रिय जी आहेत ती आत वळवून इथे सर्व चित्त एकाग्र करायचं. उल्हासे करून स्मरण जीवी. कोणाचं स्मरण करायचं? आपल्या गुरूंचं करायचं, आपल्याला ज्यांच्याबद्दल श्रद्धा वाटते त्यांचं करायचं. मुस्लिम करू शकतात की ध्यान करू शकतात, अल्लाचं स्मरण करा तुम्ही. ख्रिस्ती लोक ध्यान करतात की नाही? मी उत्तम ख्रिस्ती ध्यान साधक पाहिलेले आहेत, ते जीजसचं स्मरण करतात. कोणाचंही करा, त्याच्यात ह्याच्यात काही अमुक जात पंथ असं काही नाही. संत सद्गुरू स्मरण.